नमस्कार मित्रांनो, तर खूप खूप धन्यवाद पहिल्यांदा तर, कारण तुम्ही लास्ट व्हिडिओला जे प्रेम दिलं ना ते खूप भयानक आहे. ते ॲक्च्युली ज्या गोष्टी आहेत त्या ॲक्च्युली रियालिटी आहे, त्या मी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तर जी मानसिकता आहे ती बदलणार नाही आहे, ती बदलणं फार अवघड आहे. या आशयाचा मी व्हिडिओ केला होता आणि त्या मानसिकतेमुळंच ह्या गोष्टी घडत आहेत. तर याच्यात प्रॅक्टिकल रिअल लाईफ प्रॅक्टिकल उदाहरणं देऊन कसं आपण सोल्युशन काढू शकतो ते हे बघणार आहे. मित्रांनो, हे व्हिडिओ लॉंग असणार आहेत, कारण हे काय असं
पप्पा गरम आहे का थंड आहे? गरम आहे का थंड?
चे चेंगडा बोले कू असं नाही आहे.
गरम आहे का थंड आहे?
आणि ह्याच्यातच टाईम वेस्ट करायचा असेल तर तुम्ही आत्ताच व्हिडिओ क्विट करा आणि तुम्ही जाऊ शकता. तर रिअल लाईफ आणि प्रॅक्टिकल जे एक्झाम्पल देऊन,
पप्पा बोला बोला, मी फोला धरून पकडतो घट्ट.
नको बाळा मी पकडतो, जा तुझा.
ही तुम्ही खायचं
तर रिअल रिअल लाईफ आणि प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स देऊन आपण हे करणार आहे. आता हे घडतंय कशामुळं हे समजून घेणं फार इम्पॉर्टंट आहे. आपल्याला हे तर ॲनालाइज होतंय, इथपर्यंत तर फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे की आपल्याला हे ॲनालाइज होतंय की आपण एक एका व्यवस्थेचे शिकार आहे आणि ही व्यवस्था आज नाही, ही दोनशे तीनशे वर्षापासून चालत आली आहे आणि त्याच्या आधीपासून चालत आली असेल, कारण राजे महाराजांनी सुद्धा काही लोकांना गुलाम करून ठेवलं आणि पुढं ते वाढत गेली.
कपडेवाला बिलात बित्तू तगू लु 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 टीव्ही टीव्ही डुगलतो.
तर ही गुलामगिरी हे टेक्नॉलॉजीच्या वर्ल्डमध्ये ॲटलिस्ट आता आपल्याला झुगारता येणं शक्य आहे. बऱ्याचशा भिंती होत्या, जातीपातीच्या भिंती होत्या, ट्रान्सपोर्टेशन ज्या इथून दुसऱ्या देशात जाण्याच्या भिंती होत्या, सगळ्या सगळ्या आता नष्ट होत चालल्या.
बी बी सावडा बारा कुठली तिला या कुल्ला सोडला कुल्ला सोडतो कुल्ला सोडतो पल्ला मी जातो की बी पर कुल्ला घेऊन येतो येतो बी लाटली सुट्टी लाटली येतो.
तर आता प्रॅक्टिकल लाईफ आपण काय वेगळं करू शकतो ना, हे करणं फार गरजेचं आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की छोट्या छोट्या विलेजेसमध्ये, छोट्या विलेजेसमध्ये, छोट्या याच्यामध्ये आपल्याला काही सक्सेस स्टोरी हे करायला मिळतात की एक महिलेने घर बसल्या काही असा घ गृहउद्योग केला आणि त्यातून भरपूर सारा रिव्हेन्यू बनवला आणि ती आता महिन्याला दोन लाख रुपये कमवते.
ओके, पहिला घरी येतो, पहिला घरी येतो.
त्यावेळी ज्या इतर ज्या शिकार आहेत त्याच्या, त्यांना हा मनात विचार येतो की यार ही तर आठवी दहावी पास झालेली महिला आहे, ही दहा लो महिलांना रोजगार पण देते आणि म महिन्याला दोन लाख रुपये पण कमवते.
ओके, तू साव बाबा सावला तू तुझ्या कुतंडी तिला तिच्या कुल्ला सोडलो.
तर ह्याच ज्या गोष्टी आहेत त्या कॅश फ्लोच्या गोष्टी आहेत, ते तिला समजलेलं आहे.
ओके.
लाईफस्टाईल थोडंसं छोटं ठेवून किंवा तो जो माल कच्चा माल थोडं बनवून थोडं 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 विकत जे धंदा पाण्याच्या गोष्टी आहेत ते आहे. मला दोन तीन कमेंट होत्या, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, की धंदा वगैरे करायचा म्हटलं तर विषय हार्ड आहे, पुढं जाऊन हे, तर मग हीच तर ती मानसिकता आहे. आणि धंद्याला पैसे लागतात हे तर त्यापेक्षाही मोठं हे. आणि आपण धंदा केला तर आपण लॉसच करू आणि त्यातून पूर्ण झिरोच होणार आहे, असं असं नाही आहे. तर हे रिअल टाईम आणि प्रॅक्टिकल सोल्युशनची ज्यावेळी आपण गोष्ट करतोय तर ते कसं शक्य आहे? आपण अशी एक कल्पना, कोणीतरी प्रत्येक गोष्टीचा एक कल्पकता त्याच्यामध्ये असतेच असतेच असते, प्रत्येक गोष्टीची कल्पकता असते. आता पहिल्याच्या काळी ज्या प्रोफेशनना ना फार छोटं समजलं जायचं, म्हणजे एखाद्या लेडीजनी जर एखादं शिवणकाम शिकलं, ती काही थोडंसं गोष्टी शिवणकामाच्या करते तर तिला फार छोटं समजलं जायचं, ठीक आहे पार्ट टाईम काहीतरी करते बाबा. आणि नोकरी करणारी महिला फार चांगली, आणि जी शिवणकाम करणारी महिला आहे किंवा एखादी मेकअप आर्टिस्ट महिला आहे, ही महिला फार चांगली. आणि ह्या महिलेला ती इज्जत त्यावेळी मिळत नव्हती. पण आता जग फार फास्ट झालं आहे. आता ह्या मेकअप करणाऱ्या किंवा ह्या ज्या टेलरिंग करणाऱ्या महिला ह्या फॅशन डिझायनर किंवा मेकअप आर्टिस्ट ह्या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या. आणि ह्या महिलांनी फार उत्तुंग भरारी घेतलेली आहे. काही ज्या महिला आहेत त्या पन्नास पन्नास हजार रुपये महिन्याभराचं काही क्लासेस घेत आहेत. एका लेडीजचे शिकण्याचे पन्नास हजार रुपये, एका ड्रेस डिझाईन करण्याचे पाच पाच हजार रुपये, ठीक आहे, फक्त शिवून देण्याचे, डिझाईन करण्याचे वेगळे अजून घेत असतील. तर हे प्रॅक्टिकल लाईफ सोल्युशन्स आहेत की छोट्या छोट्या गोष्टींनी स्टार्ट केलं. एखादा व्यक्ती घरबसल्या काही स्टार्ट करू शकतो, छोटासा पार्ट टाईम व्यवसाय, कोणी काही डिलिव्हरी करू शकतो, काही स्वतः बनवून असं काही गोष्टी विकायला ठेवू शकतो. आता मी एक दोन तीन हे पाहिलं की त्या लेडीजने तेल बनवलेले आहेत, केसांना केस वाढवण्यासाठी तेल बनवलेले आहेत. आता ते तेलचं मार्केटिंग करता करता हळूहळू एवढं वाढलं की आता ते एक ब्रँड क्रिएट करण्याच्या मार्गावर आहेत. ठीक आहे, ते प्रॅक्टिकल लाईफ सोल्युशन्स आहेत. कोणी घरात चिप्स बनवले, काही दुसरे वाटाणे फुटाणे बनवले, त्याचं मार्केटिंग केलं, असं काही गोष्टी केल्या आणि त्यातून रोजगार मिळू लागला. ठीक आहे, काही लोकांनी अजून काही सोल्युशन दिलं. आता हे झालं फिजिकल गोष्टींचं. काही डिजिटल गोष्टी आहेत. डिजिटल गोष्टींमध्ये मग काही ऑनलाईन क्लासेस घेतले, काही सोल्युशन दिलं. ठीक आहे, एखादी गोष्ट चांगली जमते तर ते हे केलं. काही चित्रकार आहेत, चित्र काढून त्याचे चांगले पैसे आकारतात. तर हे रिअल टाईम सोल्युशन आहे. आता हे मी जे सांगितलं ह्याच्यामध्ये कुठेही कुठेही फार मोठं कॅपिटल किंवा फार मोठं असं काही गोष्ट की ज्याच्यातून आता आपण बरबादच होऊ आणि हे सगळं आपल्यापासून हिरावून जाईल आणि आपला फार वेळ व्हायला जाईल आणि हे होईल, असं असं नाही आहे. काही काही महिला टिफिन उद्योग करतात, क घरबसल्या म्हणजे घरातच काही असे पदार्थ बनवतात आणि हे करतात. आपल्याला झोमॅटो स्विगीने शिकवलं ते क्लाउड किचन नवीन कन्सेप्ट आपल्या इंडियामध्ये आली.
बाहेर फॉरेनमध्ये होतेच होती. आता ती फ झोमॅटोसारखी कंपनी चार लाख करोडचं मार्केट कॅप आहे, जे पन्नास पन्नास वर्ष जुन्या कंपन्या आहेत डाबरसारख्या, अजूनही मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तुम्ही जे नाव घ्याल ते कमी आहे. अशा कंपन्या ज्या पन्नास वर्ष शंभर वर्षापासून कार्यरत आहेत, पण त्यांचं मार्केट कॅप तेवढं नाही आहे. त्या झोमॅटोसारख्याने एक वेगळा विचार केला आणि थोडंसं ग्राउंड रियालिटी त्यांना काय अपेक्षित आहे सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला आणि हे रिअल लाईफ सोल्युशन सगळ्यांना झालं. घर बसले लोक ऑर्डर करू लागले. तर ह्यामुळे काय झालं की त्या सोल्युशनमुळे रोजगार पण उपलब्ध झाला आणि मार्केट कॅपिटलायझेशन तेवढं झालं, कारण कंपनीकडं बऱ्याचशा गोष्टी आल्या. आता मला कन्सेप्ट घ्यायची होती आपल्याला क्लाउड किचनची. तर क्लाउड किचन कसं आहे, घर बसल्या असे पदार्थ बनवून दिले. करोनाच्या काळात पाहिलं असेल तुम्ही, बऱ्याचशा महिलांनी केक बनवून दिले, घरातूनच केक बनवून द्यायच्या, अजूनही चालू आहेत. त्यांनी आता शॉपमध्ये रूपांतर केले, बऱ्याच लोकांनी केक बनवून देत होते. त्याच्यानंतरून घर बसल्या अशा गोष्टी होत्या की त्या त्यांना बनवून विकणं शक्य होतं.
पप्पा मला खुलती छोटे पप्पा पप्पा मला छोटी पेन्सिल का दिली?
बिर्याणीसारखे प्रकार होते. अशा गोष्टी करत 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 त्या हे झाल्या.
मम्मा मला मोठी पेन्सिल कधी देणार?
आता हे रिअल टाईम सोल्युशन आहे. आता हे होणार नाही.
बोल ना.
हे आता हे परत अगेन मानसिकतेचं आहे.
स्कूलला गेली.
आपण बघत असतो बऱ्याचशा वेळा गप्पा मारतो की अरे तो
मागं सरकून बस.
मी घरी
चौकातला वडापाववाला आहे ना, तो फार कमवतो, वडापावच बनवतो.
मांडी घालून बस.
पण ते वडापाव बनवण्याची जी हिंमत लागते ना, डेअरिंग लागते,
मांडी घालून बस.
ती मम्मा मला छोटी मोठी
ती नाही येणार तुमच्याकडे. हा अगेन मानसिकतेचा विषय आहे.
मागं सर.
लोक काय म्हणतील, मला कम्फर्ट पाहिजे.
मांडी घाल. हा, घाल.
अरे पण तुझ्यापर्यंत तेवढा कॅश फ्लो येतच नाही आहे.
याला आणि रॉंग झाल्यावर याच्याने रब करा.
पाच दहा वर्ष जाऊ दे,
हो.
बोल A B C D E F G.
ज्यावेळी तो vada pav बनवणारा कार्यकर्ता आहे तो एक मोठा अमाऊंट ज्यावेळी बनवेल आणि मोठ्या गोष्टी करायला सुरुवात करेल, तर तो दहा लोक ठेवेल ना कामाला, मग त्याला ते करण्याची गरज नाही.
मी आता तर
तर आपल्याला विशेष तो आहे की आपल्याला आर्थिक स्वातंत्र्यता पाहिजे. आर्थिक स्वातंत्र्यता म्हणजे तुमचं चांगलं लाईफस्टाईल ह्या गोष्टीवर अवलंबून नाही आहे. तुम्ही मेंटली किती स्ट्रेस फ्री आहात, तुम्हाला काही गोष्टींची किती भीती आहे, तुम्ही किती आज्ञाधारक आहे.
मम्मा तू माझा अभ्यास बघशील का?
आता लास्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की जे त्या व्यवस्थेतून घडलेले लोक आहेत ते जास्त आज्ञाकारक असतात.
तू सगळं हे वाचून बघ. ओके ओके मी तू हे मग सगळं मग
तुम्ही याचा बिझनेस आणि याचा फरक बघितला असेल, तो जो कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स आपल्याला बिल्ड करायचा आहे. कॉन्फिडन्स इन the sense, तुम्ही बघा एखादा बिझनेसमन बघा आणि एखादा जॉबवाला बघा. जॉबवाला आहे ना असा थोडासा मवाळ, थोडासा सॉफ्ट स्पोकन, थोडासा संस्कारी आणि असा एकदम आयडियल पर्सन असतो. पण तो ॲक्च्युली आयडियल पर्सन नसतो. त्याच्या अंग विदिन पण अशा काही गोष्टी असतात की ज्याला करू वाटतात, पण तो सिस्टीममुळे करू नाही शकत.
मम्मा माझी ही पेन्सिल एवढी छोटी आली आहे.
ठीक आहे, करू नाही शकत तो. त्याला असं त्याची इमेजच तशी झालेली आहे, बाबा तू फक्त ऐकणारा, ओबेडियंट, एकदम शांत स्वभावाचा आणि एकदम गुड गुड ऑल गुड असलेला तू व्यक्ती आहे.
मम्मा मी सोडला. मम्मा मी लढलो तर
पण तेच एखादा धंद्यावाल्याशी तुम्ही बोलाल, हे कराल, तर तो थोडासा डायरेक्ट, बिंदास्त, कॉन्फिडंट आणि असा नो if बटवाला, हा हे असं आहे का, ठीक आहे केलं किंवा नाही केलं, डायरेक्ट हो नाही मध्ये ते जे आहे ना घोळवत घोळवत ठेवणारं ते नसतं.
मम्मा मी माझी पप्पा मला आणि मग खोलल्यावर घरी गेल्यावर मला मी घरी अभ्यास खोलली तर मला घरी गेलो ना मी मला छोटी पेन्सिल दे.
मग तो जो कॉन्फिडन्स पाहिजे आपल्याला तो ह्या अँगलने पाहिजे, ह्या अँगलने पाहिजे आपल्याला, ह्या अँगलने कॉल कॉन्फिडन्स पाहिजे की मी जे डिसिजन घेईल ते स्ट्रॉंगली घेईल, मला आर्थिक स्वातंत्र्यता पाहिजे, मला असं कुठलं स्ट्रेस प्रेशर असं काही टाईम बाउंड गोष्टी नको आहेत.
मग झालं.
सुरुवातीच्या काळात स्ट्रगल करायला लागेल. अजून एक मिथ तुम्हाला सांगतो मी. मी पहिला आता एक पाच मिनिटापूर्वी एका मिथविषयी बोललो की तुम्ही बिझनेस करण्यासाठी पैसे लागतात, तर हे साफ खोटं आहे. बिझनेस करण्यासाठी फक्त will power लागते, बाकी काही लागत नाही. Will power असेल तुम्ही दोनशे टक्के करू शकता. आता दुसरं मिथ हे की जे आपली लाईफ आहे, एक सर्वे आला आहे, मी आता फॅक्टवर बोलतोय, मी असं काही हवेत किंवा असं काही हे तुम्हाला खोटं सांगण्याचं हे नाही. एक सर्वे आला आहे, डेव्हलप कंट्रीजमध्ये झालेला आहे सर्वे, यू एसमध्ये झाला आहे सर्वे, अजून तीन चार कंट्रीजमध्ये झाला आहे. तर त्या त्या सर्वेनुसार त्यांचं म्हणणं असं आहे की आत्ताची जी पिढी आहे ती साठमध्ये रिटायर्ड नाही होऊ शकत, at least seventy seventy five इयर्सपर्यंत हे लोक काम करू शकतात. ठीक आहे, तर मग हे पन्नास अठ्ठावन्न साठ हे वय ठरवलं कोणी? तर हे ठरवलं होतं अगेन ती जी आपली आर्थिक उत्क्रांती होती, आणि आर्थिक उत्क्रांतीत काय झालं होतं की जे कामगार होते त्यांना पिसून पिसून घेतलं होतं, तर त्यांचं थकलेलं आहेत आता, आता त्यांच्याच्यानी काम नाही होणार. पण आता आता जी कामं आहेत ती आर्थिक आणि ती एकदम अशी फिजिकल एक्झर्शनची कामं नाहीत, त्यामुळे अठ्ठावन्न साठमध्ये तुम्ही रिटायर्ड नाही होऊ शकत. तुमची जी बुद्धी आहे ती साठ सॉरी सत्तर पंच्याहत्तरपर्यंत एकदम ओके चालू शकते आणि अशा गोष्टी तुम्ही इझिली करू शकता. ठीक आहे, मी अशा काही इन्व्हेस्टरला भेटलो, सेवन्टी प्लस वय आहे त्यांचं, हात थोडेसे एकदम असे थरथर कापतात, पण नॉलेज जे आहे ते एकदम हाय एंडचं आहे आणि त्यातून काही गोष्टी मी शिकलेलो आहे.
बाबा मी माझी पेन्सिल मोठी आहे.
मी आता त्यांचं नाव घेणं थोडंसं चुकीचं होईल, पण त्यांच्याकडून काही गोष्टी शिकलेलो आहेत. तर त्या गोष्टी कशा इम्प्लिमेंट होतात ते तुम्ही व्हिडिओजमध्ये बघत असाल, बरेचसे शेअर्स आहे मल्टीबॅगर होतात. तर ही जी बुद्धी आहे ना ही सत्तर वयानंतर पण चालणं बंद नाही होत. तुम्ही थोडेसे थकू शकता, पण असे काही गोष्टी आहेत तो रिसर्च असतो आहे. तर म्हणजे थोडक्यात मला सांगायचं काय की तुम्ही सकाळी जाल, संध्याकाळी कामावरून घरी याल आणि संध्याकाळी सात नंतर तुम्ही थकाल, ही मानसिक थकवा आहे तुमचा की तुम्ही आता थकलेत, आता तुम्हाला काय नाही करायचं, आता तुम्हाला मस्त फ्रेश व्हायचंय, मस्त आराम करायचा आणि हे करायचंय.
पप्पा बोलू स्टार्ट करा.
पण तुम्ही त्या दोन चार तासांच्या ह्या उमेदीच्या काळातल्या दोन चार तासांची किंमत तुम्ही नाही समजू शकणार. ही फार मोठी आहे मित्रांनो. बिनफुकटच कुठं हिंडायला जाणं, कुठं काही गोष्टी आहेत ज्या अननेसेसरी आहेत त्या तुम्हाला करायला लगेचच उत्साह येईल की आता आपल्याला इथं जायचं, तिथं जायचं, हे करायचं. पण काही प्रोडक्टिव्ह कामाची ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी मग थोडंसं माघार, ठीक आहे. अजून ह्याला दोन तीन बऱ्याचशा कारणं आहेत. हे आता हे रटाळवाण्या गोष्टी मी नाही करणार की तुम्ही फोनवर किती रील्स बघता मग त्याने हे होतं, त्याने होतंच, त्याच्यावर आपण बोलूच. हे रटाळवाण्या गोष्टी आपल्याला नाही करायचं की आपण हे कसं आहे. मानसिकता एकदा काय एक आहे ना ऑन ऑफ असं एक मानसिकता चेंज झाली ना तर मग ह्या गोष्टी नॉर्मलाइज होऊन जातील. आता जे बिझनेसमन आहेत किंवा जे बिझी पीपल्स आहेत, काही एखाद्या ॲक्टिव्हिटीत एंगेज आहेत, ते काय फोन वगैरे बघत नाहीत का?
हे उद्या
ते पण बघतात, थोडासा मोकळा वेळ भेटेल तसं हे बघतात, ठीक आहे.
मला माहित नाही. मी नाही.
तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला रिअल टाईम सोल्युशन या ठिकाणी मला बरंचसं विचारलं की रिअल टाईम सोल्युशन काय. आता आहे ना मी सांगितलं की पार्ट टाईम काही सुरू करू शकता, काही अशा म्हणजे फिजिकल प्रेझेन्स असलेल्या गोष्टी आहेत, वस्तू बनवणे, विकणे, काही कल्पक गोष्टी करणे, त्याच्यानंतरून काही डिजिटल गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. ह्या ह्या गोष्टी केल्यानंतरून ह्या मार्केट लगेच नाही होणार, लगेच नाही होणार. ह्याला आहे ना एक तुम्हाला आयडेंटिटी द्यावं लागेल. आता अजून एक थोडंसं विषयांतर होईल पण ठीक आहे, त्या रिलेटेडच आहे, काय हरकत नाही. आपल्याला एक आयडेंटिटी असल्याशिवाय ना आपण मोठे नाही होऊ शकत. म्हणजे एखादा आहे ना चौकातला चहावाला जरी किंवा वडापाववाला, तो मोठा ज्यावेळी त्याच वेळी होईल ज्यावेळी त्याला आहे ना नावाने ओळखतील. म्हणजे सपोज आता असेल एखादा बाळू वडेवाला, काळू वडेवाला, काही पण, ठीक आहे, सचिन चहावाला, एखादा पिंटू झेरॉक्सवाला.
एकच
मग आता आपल्याला काही गोष्टी करायच्यात ना तर आपल्याला हे आयडेंटिफाय व्हावं लागेल की पिंटू झेरॉक्सवाल्याकडे आपल्याला जायचं आहे किंवा चल ह्या सखाराम चहावाल्याकडे जायचं आहे, तुकाराम वडेवाल्याकडे जायचं आहे. तर ह्या गोष्टी जोपर्यंत त्याची आयडेंटिटी बनत नाही ना तोपर्यंत हे इम्पॉसिबल आहे, बरोबर.
मला याला
म्हणजे तुमचं ज्यावेळी नाव घेतलं जाईल त्यावेळी तुम्हाला असं ओळखलं पाहिजे की हा विकास मीन्स फायनान्सचे सल्ले, share market, mutual fund, banking, insurance ह्या रिलेटेड म्हटलं काही सल्ला घ्यायचा आहे, प्रामाणिक सल्ला, तर विकास.
मला मला light.
एखादा तुमचा कोणी मित्र असेल ज्याचा, आता माझा एक मित्र आहे, मी टॅग करतो त्याला, फार अभिमान वाटतो मला की एकदम मोठा ब्रँड बनवला आहे, साई फेटेवाले. तर किरण भाऊ म्हटलं तर फेटे. अक्षयचं उदाहरण घ्या, अक्षयकडं पहिलं हे केलं तर क्वालिटी बिर्याणी कुठे आहे? अक्षय. तर असे अशा ज्या गोष्टी आहेत ना हे आपल्याला करावं लागेल, आपल्याला एक आयडेंटिटी निर्माण करावी लागेल. मग आपण हे नाही समजू सा हे करू शकत की मग लोक मला काय म्हणतील, मग माझ्या आयडेंटिटीचं काय. तुमची आयडेंटिटी पानवाला सुद्धा असू द्या, पानवाला सुद्धा फार फेमस पानवाला होऊ शकतो आणि तो त्याची आयडेंटिटी बनवू शकतो. तर अशा पद्धतीचे हे सोल्युशन्स मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला.
पण अगेन हे मानसिकतेचं आहे. हे हे बिझनेस आयडियाज किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे तुम्हाला माहीत नाही असं नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. पण ही मानसिकता कधी तयार होईल, कॅश फ्लो कधी समजतील की मला जे येतं आहे ठीक आहे, त्याच्यातून खर्च कमी होऊन थोडंसं वाचेल कसं, आणि हे वाचता वाचता मला आर्थिक आर्थिक अशा पद्धतीने स्वतंत्रता मिळेल की माझं ते जे जी पण गोष्ट करतोय ती स्केलेबल होईल आणि नेक्स्ट लेवल जाईल. ते लगेच स्केलेबल नाही होणार. तुम्हाला कोणाला असं जॉब सोडायचा आहे किंवा जे आहेत त्या ॲक्टिव्हिटीज बंद करायच्यात आणि मग ह्या सगळ्या गोष्टी सुरू करायच्यात असं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं थोडंसं सुरुवात करायची. प्रत्येकाला प्रत्येकाची आहे ना एक कल्पना आहे, फार मोठ्या मोठ्या कल्पना आहेत. मी एक असा व्यक्ती पाहिला जो घर घरात आहे ना असे जे मनी प्लांटचे ना छोटे छोटे झाडं असतात ते ते बनवतो. घरात किती जागा लागणार आहे, गॅलरीच्यात पण ते होईल. ते छोटे छोटे बांबूचे हे असतात ते कापून आहे ना ते थोडंसं जर्मिनेशन होतं, काचेच्या याच्यात ते भरायचे प्लास्टिक हे करून, आणि गिफ्ट शॉपी वगैरेमध्ये ते विकले जातात. दोन पाचशे रुपयाला ते विकले जातात आणि त्याला फार खर्च नाही येत. घरातच नर्सरी सगळं, फार माती आणि ह्या गोष्टींचा पण त्याच्यात उपयोग नाही होत. ठीक आहे, तर असे काही नर्सरी रिलेटेड लिक्विड आहे ते टाकलं ते झालं आणि त्याचा सेल चालू झाला. त्याला ज्यावेळी डिमांड येईल त्यावेळी ॲमेझॉनवर विकू शकतो ना, ॲमेझॉनवर विकू शकतो. काही वस्तू आहेत, काही अशा वस्तूच्या थोड्याशा खेळणी आहेत, काही गोष्टी सॉफ्ट टॉईज आहेत, विकू शकतो ऑनलाईनवर. काही वस्तू मागू शकतो चायनावरून. आता त्या पण गोष्टी हे झालेल्या आहेत. आपण लगेच नाही शक्य झालं तर आपण कुठून परचेस केलं, मागाने विकलं. तुम्ही शंभर रुपयाची वस्तू पाचशेला पण विकायला ठेवा, पाचशेला विकत घेणारा कोणीतरी एक भेटेलच तुम्हाला आणि त्याच्यातल्या आयडिया येत जातील हळूहळू हळू, आणि आपण आर्थिक साक्षरतेच्या किंवा एक फायनान्शियली फ्री होण्याच्या मार्गाने आपण एक प्रयत्न करू शकतो. तर जॉब सोडणं किंवा लगेचच जॉबमधून बाहेर येणं हा पण त्यासाठीचा पर्याय नाही. काही कन्सल्टन्सी घेऊ शकता, एखाद्याला फार एखाद्या वस्तूची हे. आता रांगोळीचे क्लासेस आहेत, माहिती आहे तुम्हाला, रांगोळी काढण्याचे क्लासेस आहे, मेहंदी काढण्याचे क्लासेस आहेत, मेकअपचं तर सांगितलं पन्नास पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी घेतात. तर ह्या गोष्टी करून त्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात मित्रांनो. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि लास्ट व्हिडिओला जसं प्रेम दिलं, सबस्क्राईब त्या ठिकाणी गरजेचं आहे, सबस्क्रिप्शन सबस्क्राईब करणं, लाईक करणं गरजेचं आहे मित्रांनो. असे रिअल टाईम व्हिडिओज मी तुम्हाला देत जाईल. काही पर्सनल सल्ल्यांसाठी सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you मित्रांनो.